बेळगाव-चंदगड-सावंतवाडी रेल्वेसाठी प्रयत्न करण्याचे खासदार महाडिकांचे आश्वासन. रेल्वे मंत्र्यांना भेटून निधी मंजुरीसाठी प्रयत्न करणार. रेल्वे संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाकडून निवेदन सादर. बेळगाव-चंदगड-सावंतवाडी रेल्वे मार्गासाठी आवश्यक निधी मंजूर करण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन आणि लवकरच रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन प्रयत्न करीन, असं आश्वासन खासदार धनंजय महाडिक यांनी दिलंय. नेसरी इथं झालेल्या बैठकीत रेल्वे संघर्ष समितीच्या शिष्टमंडळानं त्यांना निवेदन सादर केलं. बेळगाव-चंदगड-सावंतवाडी रेल्वे मार्ग एकशे चौदा पूर्णांक सहा किलोमीटर लांबीचा असून त्यासाठी अंदाजे अठराशे पाच कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या मार्गाचा सर्वे रेल्वे मंत्रालयाकडून पूर्ण झाला असून या रेल्वे मार्गामुळे चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यांचा सर्वांगीण विकास अपेक्षित आहे. कोल्हापूर जिल्ह्याचा दक्षिण विभाग रेल्वे मार्गामुळे देशाशी जोडला जाणार आहे. रेल्वे संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व सुरेश दळवी यांनी केलं. यावेळी कार्याध्यक्ष विजयकुमार दळवी, संग्रामसिंह कुपेकर, माजी सभापती बबनराव देसाई, सरचिटणीस रवी नाईक आणि एकनाथ वाके उपस्थित होते. या उपक्रमामुळे चंदगड परिसरातील जनतेमध्ये रेल्वे मार्गाच्या उभारणीसाठी आशावाद निर्माण झालाय.